मी म्हणलं तीन म्हाताऱ्या या पावसामुळे पन्हाळाचं पाणी पिऊन मेल्यात.
आमदारकडून मागण्या जातात, आमदार देतात आम्हाला, हे पोचतात, पण गावची लोक आम्हाला ते सहकार्य करीत नाही.
आमदारांकडून येतात, सोयी सुविधा येतात, पण जे पुढारी आहे किंवा इतर लोक आहे ते मध्ये खातात, ते वेळेवर देत नाही.
काय आमच्या गावाची लय प्रॉब्लेम आहे.
आमदार मस्त करतात, पण पुढाऱ्यांनी पण थोडं लक्ष टाकावं की आपण स्वतः खावा म्हणून, असं पण नाही.
रात्रीचं पाणी येते 9 वाजता किंवा 10 वाजता, तेव्हा इथं.
गोष्ट जल जीवन जी मिशन आहे ते आमच्या गावापर्यंत पोहोचली नाही.
काय नाही बोललो ना मी, म्हणलं तीन म्हाताऱ्या या पावसामुळे पन्हाळाचं पाणी पिऊन मेल्यात, एवढंच आहे माझ्याकडे, दुसरं काय नाही. ते बाकीचे काही गरज नाही आम्हाला. पाणी
काय सांगाल?
माझे नाव मच्छिंद्र दवणे, मी मुक्काम दवणेवाडी इथे राहतो. दवणेवाडी इथे आमचे छोटेसे गाव आहे, दवणेवाडी आमची वस्ती आहे. त्या आमच्या गावामध्ये पाण्याची व्यवस्था नाही, पाण्याचं नियोजन पण नाही, स्मशानभूमी पण नाही आम्हाला. आम्ही गावचा सरपंच यांची पण विनंती केली तर ते म्हणतात गावकीची जागा आहे, गावठाणी जागा आहे, त्यात ते
मंदिर पण नाही.
विधानसभा येते, विधान आमदारांकडून काय मागण्या आहेत का?
आमदारकडून मागण्या जातात, आमदार देतात आम्हाला, हे पोचतात, पण गावची लोक आम्हाला ते सहकार्य करीत नाही.
सहकार्य करत.
आणि गावात मंदिर पण नाही आमच्या.
मंदिर पण.
हा.
बर, काय सांगाल तुम्ही?
वेळोवेळी पाणी यावे गावाला आणि गावाच्या समस्या सुटल्या पाहिजे, विकास झाला पाहिजे, मंदिर झालं पाहिजे, पाणी वेळ आले पाहिजे. ग्रामपंचायत कर्मचारी आहे किंवा सरपंच वेळोवेळ सांगत नाही कर्मचाऱ्यांना पाणी सोडायला.
आमदारकीच्या दृष्टीने काय सांगाल? आमदार सध्या विद्यमान 3-4 आमदार आता चेहरे दिसत आहे, त्यापैकी काय तुम्हाला कोण वाटतंय आमदार असावा? तुम्हाला कोण पाहिजे?
आम्हाला सुनील शेळके पाहिजे.
सुनील शेळके.
हा.
तुम्हाला कोण पाहिजे?
सुनील शेळके.
सुनील शेळकेच.
या इथं काही दुसरे मंडळी आहेत, आपण त्या दुकानात जाणार आहोत. काय त्यांचं म्हणणं आहे आपण त्यांना ऐकणार. इथं तरुण मंडळी दिसतात काही. दादा काय सांगशील तू या ठिकाणी सध्या विधानसभेचं वातावरण, म्हणजे काही 2 दिवसापूर्वीच आमदार सुनील शेळके जे आता विद्यमान आमदार त्यांचे पण नाव जाहीर झालेलं आहे त्यांच्या पक्षाकडून, काय सांगशील तुमच्या गावामधल्या समस्या आणि तुमचा आवडता आमदार कोण असणार?
गावातील समस्या, माझे नाव सोमनाथ कंडेवा लष्करी, राहणार मावची दवण्याडी. तर गावात पाहता पाणी व्यवस्थित वेळेवर येत नाही, तर मंदिर नाही. आम्ही असे गणपती बाहेर बसवतो किंवा वेगवेगळे कार्यक्रम असेल तर ते रस्त्यावर घ्यावे लागतात. आणि दुसरं सांगायचं म्हटलं तर जी ग्रामपंचायत आहे, आमदारांकडून येतात, सोयी सुविधा येतात, पण जे पुढारी आहे किंवा इतर लोक आहे ते मध्ये खातात, ते वेळेवर देत नाही. किंवा पाण्याच्या बाबतीत म्हणणं झालं तर ते त्यांना सांगत नाही. पाणी कधी 1 महिन्यातून येतं, कधी 5 महिन्यातून येतं, तर कधी वर्षातून येतं. हे पन्हाळ्याचं असं पाणी पिऊन लोकांना उदरनिर्वाह करावा लागतो. आमदारांना एवढंच सांगणं आहे की तुम्ही लक्ष घाला किंवा नाही का त्या जे पुढारी लोक असतील, तुमच्या वरिष्ठ अधिकारी असतील त्यांना सांगून की त्या समस्या सोडवा आणि आम्हाला सुनील शेळकेच आमदार पाहिजे.
नक्की
की आमच्या गावात पाणी नाही वेळेवर, रस्ता नाही, मंदिर नाही. आम्हाला हे असं गणेशोत्सव ते बाहेरच करावं लागतात बस.
आता आमदार सध्याचे विद्यमान आमदार आहेत, आता 2-3 चेहरे दिसतात ते, म्हणजे बापू भेगडे असतील, रवींद्र भेगडे असतील, सुनील शेळके असतील किंवा आणखी बऱ्याचशा पक्षाचे लोक सध्या उभारण्याच्या आहेत चान्सेस. त्यापैकी तुझ्या आवडता आमदार कोण असणार किंवा कोणाला
आवडता? कोणी निवडून येऊ द्या, फक्त गावावर लक्ष टाकलं पाहिजे त्यांनी.
या ठिकाणी काही महिला मंडळ पण आहे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. मावशी, काय सांगाल तुम्ही, काय सध्या तुमच्या गावातल्या काय समस्या आहे?
काय आमच्या गावाची लय प्रॉब्लेम आहे, हे पाणी नाही वेळेवर. हा, या गावाला मंदिर नाही, कुठं छोटेस मंदिर असलं तर आपलं काही पण कार्य
आमदारांकडे काय मागणी तुमची?
हेच मागणं आहे आम्हाला, सुविधा करून.
बाकीचं काही नाही, पाणी हवंय. पाणी वेळेवरती आलं पाहिजे आणि पाणी 8 दिवसांनी पाणी येते आम्हाला. ते 8 दिवसाचं पाणी आम्हाला 4 दिवस प्यायला लागतं, 8 दिवस प्यायला लागतं, 15 दिवस प्यायला लागतं. आम्ही महिनाभराचं पाणी पण पितो ते आम्हाला ते आम्ही पितो, जंतू होता तरी पितो पाणी आणि आजारी पण पडतात लोक.
हेच अपेक्षा आहे
हेच आमची अपेक्षा आहे की पाणी आम्हाला पोचलं पाहिजे आमच्यापर्यंत.
आम्हाला वेळेवरती.
हेच पाण्याची आमची मागणी.
आमदार केला तुम्ही जर
आमदार मच करतात, पण पुढाऱ्यांनी पण थोडं लक्ष टाकावा. पुढाऱ्यांनी असं हे नाही करा की आपण स्वतः खावा म्हणून, असं पण नाही करा. पाण्यासाठी सगळी सोय करा तुम्ही, आमचं काही म्हणणं नाही, फक्त पाणी आम्हाला पोच पाहिजे.
हेच पाण्याचं आणि हे मंदिराचं हेच आमची मागणी आहे, आम्हाला काही दुसरं लागत नाही, पण हेच पाहिजे. रात्रीचं पाणी येते 9 वाजता किंवा 10 वाजता, तेव्हा इथं रस्त्यालाच पाणी येते, वर पण वाडीत पाणी येत नाही.
11, 11:30
स्मशानभूमी पण नाही म्हणतात.
नाही, स्मशानभूमी पण नाहीये इथं, काही सुविधा नाही अशी.
आम्ही थंडीच्या पावसाळ्याच्या दिवसात
काय सांगाल?
आमचं तेच पाण्याचंच म्हणणं, समाज मंदिर नाही, स्मशानभूमी नाही, आमची कोणती सोय नाही.
पाण्याचं
आमचे तेच आहे, मशीनभूमी नाही, पाण्याची सोय नाही, अजून आमचे काहीच नाही.
असं आम्ही दिवस काढतो,
काहीच नाही आम्हाला, मंदिर बिंदिर काहीच नाही.
आता आतमध्ये हे आहेत दुकानदार, आपण त्यांच्याशी बोलू. दादा, काय सांगता?
मला वाटतं देश स्वातंत्र्य होऊन 77 वर्ष झालेत, परंतु अजून आमच्या गावाला पाण्याची कोणती सुविधा नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, जल जीवन जी मिशन आहे ते आमच्या गावापर्यंत पोहोचली नाही.
बरं.
आमदार कोणी हो, या विधानसभामध्ये आमदार कोणी झाला तरी आमच्या समस्या गावाच्या सोडवाव्या, मला वाटतं की सोडवावं सगळ्यांनी. कोणी आमदार हो, कोणत्याही पक्षाचा आमदार हो, जनतेची जी मागणी आहे ती पूर्ण करावी. कारण की आपण ज्या काळामध्ये आता जगतोय त्या काळामध्ये जर लेडीज हंड्याने पाणी वाहत असेल ना किंवा जेंट्स गाडीवरती पाणी वाहत असेल तर हे असं चालणार नाही.
वाटतंय का की आमदारांचं लक्ष नाही असं काय वाटतं?
आमदारांनी सहखुशीने गावावरती लक्ष टाकणे गरजेचे आहे, कारण की आपण जनतेतून आमदार निवडून देतोय. जनतेच्या
आमदारांचं लक्ष नाही असं वाटतंय का?
विद्यमान आमदारांचं लक्ष आहे, परंतु समोर जे कार्यकर्ते असतात, म्हणजे आमदारांनी लक्षच टाकणं गरजेचं आहे या गोष्टीमध्ये. आम्ही पाणी पिणार कसं? पन्हाळ्याचं पाणी आम्ही 5 महिने झालं पन्हाळ्याचं पाणी पितोय. आमच्या इथं जून महिन्यापासून पाणी आलेलं नाही. ग्रामपंचायत लक्ष देत नाहीये गावाकडे, सरपंच लक्ष देत नाहीये, परत ग्रामसेवक आहेत ते नाही आहेत. लाईटीचा पण प्रॉब्लेम आहे आमच्याकडे, बल्ब बसत नाही 2-2 महिने. तर हे मागण्या आमच्या पूर्ण झाल्या पाहिजे असं जनतेचं म्हणणे आहे. खूप मागण्या आहेत, मागण्या खूप आहेत. समाज मंदिर आहे, त्या गोष्टीमध्ये तुम्हाला मशानभूमी आहे, जलजीवन मिशन आली नाही, म्हणजे प्रॉब्लेम खूप आहेत. आता रस्त्याचा पण प्रॉब्लेम आहे का काही काही ठिकाणी. पाणी येतंय परंतु 15 दिवसांनी महिन्यांनी जर पाणी आलं तर लोक पाणी पिणार कसं? रात्री 10 ते 11 वाजता ग्रामपंचायत आम्हाला पाणी सोडते, तर लोक काम करून येणार की पाणी भरणार, म्हणजे हा प्रश्न आहे, उठतोच प्रश्न उठतोच. तर जे कोणी आता आमदार होतील मावळ ग्राम याच्यामध्ये विधानसभामध्ये, तर त्यांनी या सर्व गोष्टीने प्रत्येक गावावरती लक्ष टाकायला पाहिजे, कारण की आमदार हा जनता निवडून देते, पैशावरती आमदार निवडून येत नाही. हा मेन प्रश्न आहे की आमदारांनी या गोष्टीमध्ये लक्ष टाकलं पाहिजे, एवढीच मागणी.
पाणी नाही तिकडं 8-8 दिवस, बाकी नाही काही. मंदिर झालं पाहिजे गावासाठी, एवढंच बस.
अशा प्रकारे मावची दवणेवाडी जी आहे या ठिकाणी लोकांच्या अशा विविध अशा समस्या आहेत. आमदार कोणीही येवो पण आमच्या गावावरती लक्ष ठेवलं पाहिजे. आमच्या ज्या बेसिक सुविधा आहेत त्या सुविधा आम्हाला मिळाल्या पाहिजेत. म्हणजे इथं सध्या जे लोक म्हणतात की भारत स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा एवढ्या वर्षानंतर सुद्धा आम्हाला इथं पाण्याची सोय नाही. आत्ताच्या काळामध्ये सुद्धा महिलांना हंडा घेऊन बाहेर पाणी आणण्यासाठी जावं लागतं. जेव्हापासून पाऊस सुरू झाला तेव्हापासून आम्हाला इथं पन्हाळीचं पाणी प्यावं लागतंय. अशा प्रकारची ह्या गावामध्ये समस्या आहे. त्याच्यामुळे आणि विशेष म्हणजे ह्या ठिकाणी यांनी सांगितलेलं आहे की या ठिकाणी पाणी पिऊन 3 ज्या महिलां तिथं त्या मृत्युमुखी पडलेल्या आहेत हे पन्हाळ्याचं पाणी पिऊन, असे त्यांच्या समस्या आहेत. त्याच्यामुळे इथं आमदाराचं लक्ष देणं, आमदारांनी लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये जे कोणी आमदार होईल त्या आमदारांनी ह्या दवणेवाडीमध्ये लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल, दवणेवाडी.